तर हाय मित्रांनो, कशा आहात? आहे सगळे ठीक असता. आणि तर अचानकच माझ्या बड्डेची प्लॅनिंग झाली बघा. तर काही नियोजन नव्हतं, अचानकच ठरलं की बड्डे करायचा आहे म्हणून. तर तुम्हाला दाखवते आता कोण कोण आहे आणि कोण कोण नाही. तर बघा ह्या दोघांचा धिंगाणा चाललाय असा. तुम्हाला दाखवते डेकोरेशन हे काय केलंय. इकडं काय नाव आहे काय माहिती ह्याचं. हो का, हा इथं आहे. हाय बघतोय. इकडं मम्मी आहे, इकडं श्री आलाय, इकडं मम्मी, इकडं आमची आई झोपली, इकडं मावशी आहे. मावशी मावशीने केक आणलाय.
हा, आता दिव्याचा बर्थडे करायचा.
हा, इकडं नितीन मामा आहे. हे असं वैष्णवीने मामाने कुणी कुणी केलंय नक्की?
मामाने केलंय, वैष्णवीने केलंय, म्या केलंय, ह्या हिने केलंय
ए, फॅन बंद कर ना मग.
ह्याने का हिने?
आणि ह्याने बी केलंय, ह्याने सगळ्यात पहिल्यांदा केलंय.
नको नको, मी सगळे आणा केक, चला.
हा, इकडं मामी वात करतात बघा. आणि आता ह्याच चाललंय बघा, थांब.
अरे आण केक गुडू, केक आण.
हा, आणि इकडं सिस्टर म्हणून केक आणलाय.
हा हा तूच कापणार आहे, तूच कापणार आहे. थांब एक मिनिट.
आपण केक काप.
आतमध्ये कोण नाही, आतमध्ये नाही कोण.
चला, हॅपी बर्थडे, चला सगळ्यांनी.
इकडं चाललंय असं.
अक्षराचा बर्थडे करायचा आहे. हे थांब एक कापून.
फॅन बंद कर, फॅन इकडून द्या.
अहो त्यांची हवा इकडे उलशिक पण लागा नाही.
इकडं आई बसली लोणीची. अ बंटी मामा चला की, अण्णा चला. टीव्ही बघत असलं. चला चला चला. मम्मी लागली डोकं राहायला.
ट्रीटमेंट चांगलं आहे ना.
हा काय झालं?
चला ए
तुझं केक वितळून जाईल, तिला फॅन बंद कर म्हणते.
हा हा,
थांब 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 एक मिनिट ओय!
हे केकच चाललंय बघा. हे डोकं बाई इथंच विचारच्या आता केक मध्ये जायचा केस
थांब की जरा. मग मेणबत्ती कुठे आहे?
त्यातच होते खोक्यात खाली कॅरी बॅग मध्ये खोक्यात.
कुठे गेली?
अगं बाई, गेली बॅग दिली मग टाकून.
गेली का? अरे लाका, मी किती वर्षाची झाले ती तरी आणायचं होतं. हा गेली, हरवली. झालं ताट. अशा प्रकारे एक लाडू, एक लाडू.
मामा हॅपी बर्थडे.
वर्षाची झाली ती नाही, तसली आणली त्या चमकीची.
लाडू चार आहे काय?
बघू कसली आली आता. आ वा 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 वा, ही माझा बर्थडे कमी इकडून हात चाललाय.
हो
पिऊ कृष्ण असंच करतो, लगेच खाऊन माझी.
कोण कोंबडी
हा कृष्णा,
ए बर्थडे साजरा झाला.
ए, माझा केक.
हॅपी बर्थडे.
ए वैष्णव, माझा केक खाल्ला तिने.
तिथली एक चेरी मी खाल्ली. हा बघ.
अयो हाय का काय लाका त्या केक
कळतंय तुम्हाला, थांबा. ती मग अशी लय कंट्रोलच होईना मला चेरी, म्हणून मी खाऊन टाकली.
अगं बाई, कवा खाल्ली?
म्हणजे बघा
मी जास्त चेरी म्हणून तर केक घेतलाय. हा मी चेरी चेरी खाणार.
सगळ्यात मोठी ही आणि हीच अशी
हो
हॅपी बर्थडे, कोंबडीचा गू खाल्ला.
करते.
शी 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 शी.
ए काय पण गप्पा नाही, काय पण नको बोलू मला. अयो
सासूबाई माझा मोबाईल आहे.
हा
दिव्या म्हणलं
हे आपल्यासाठी गिफ्ट.
हा.
ते मगाशी ते
आईला फोटो दाखव ना त्या पुरीचा आपलं काढलेला बाळाचा.
हा हा
नाही चांगली साडी घालत जा कंटिन्यू.
बड्डेला दाखव ना ड्रेसचा कसा कपडे काढले, फोटो काढलेले.
हा हा.
तशीच दिसत होत होती.
इकडं केक वर तापलं.
माझी सिस्टर आहे एक एक.
अरे सोन पापडी दिव्याला चारा घे इकडे.
यो बोलते.
अरे हॅपी बर्थडे थांबा.
अरे माझा बर्थडे कमी याचं काय चाललंय?
इकडं आमचा बर्थडे पहिला.
ए तुझा बर्थडे लांब आहे, अजून एक महिना बाकी आहे.
माझा आणि वनिता सोबत असते. ए माझा पण केक कापूया. हा, दोघींचा साजरा करून टाक.
पहिल्यांदा अगोदर मी कापते, मग नंतर तुमचं तुम्ही काय.
परत माझा कापूया. ए, थांब की.
ए थांब की अण्णा, चला चला की.
हा गोळ.
जरा एक तुला.
अरे
काय घामाने जाम झाला नुसता.
नक्की बर्थडे माझा आहे का कोण?
फॅनच बंद केलाय.
शर्ट घाला की. ए फॅन चालू करा की.
यांना शर्ट घाला.
केक तर खाऊन टाकला, इकडं ओवाळायचं दुसऱ्याला चाललं इकडं.
कुपडीच्या गु खाल्ला कुपडीच्या.
इथं तर काय कोण
अयो आता पेडा मांडला होता, आता तर ही सोनपापडीच मांडली सगळी.
ए कोण ओवाळते बहीण मावशी ओवाळते.
ते झोप चाललं.
ए ओवळ मला कुठं
नाही नाही घाला घाला कुठं शिरते बघा.
नाही बिचार सगळ्या कालवती एकटंच गप बसलं.
ए, पप्पाला बोलव.
पप्पा, माझा बर्थडे पप्पा.
ए ए चला म्हणा पटापट हॅपी बर्थडे साजरा करायचा.
मम्मी.
ए पप्पाला बोलव की तिकडे बर्थडे साजरा करायचा. अगं पडाले बाप्पा, मला भीती वाटते.
मावशी दादा सांग की केक बघितल्यापासून तिचा गाठावा चालला नुसता.
मग आमच्याकडे.
ए धरे मम्मी, हे धरी.
हम्म.
पप्पाला बोलव ना.
कुठे गेली सासू?
ओवळ
चल की ओढणी बिडणी घेतोय.
ओवळ.
ए, सारखं जायचं, चला चला.
ह्याला बघितलं किती घाम आलाय का? तर तयारी छान इतकी केली की सांगायच नको. ए ती पडल मागचं सगळं.
ए धरा की ओवळा कोणतरी, धरा की लवकर.
कुठं बर्थडे? उभं राहायला लागता काय? खाली बसाय बिसाय काय नाही तिथं.
सगळ्यांचं तयार झालेत, मेकअप
दादा
गेला
मेकअप चाललंय सगळ्याच.
अरे ओवाळा की कोणीतरी.
बघू बघू बाबा.
ठेवते काढून. अंगठी बिंगटी नाही का कोणाला सोन्याची?
ही बघितलं का?
आल्या गेल्या मेल्या.
हो का अंगठी आहे हो सोन्याची.
अरे तुम्हाला काय वाटतं बिटतं? थांबा की जरा. गिनन गिनन करते सगळे, थांबा की जरा.
अगं बाया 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 बाया.
होय गं.
हा लावलं
सोन्याचं नाही घेतले.
हा आमची गुडू.
टाकलं टाकलं.
ह्याच्या अॅनिव्हर्सरीचा पण ब्लॉग बघा. हा थांब की, कापायचा केक.
अजून दोन महिने. कुंकू पण लावायचं ना.
नाही.
अगं थांब की.
ओके, आता आम्ही बघा कसं करतो, इकडे दाखव.
मी तर लय मोठं लावणार आहे अंगठा.
ए थांब रे, सर बाजूला
धर ना. नीट उभा राहा, केक पडल.
थांब के.
पाठपीठ जर हल्ला ना काय करणार, पडतंय सगळं.
डोळ्याला लावा म्हणजे चष्मा लागते ना.
अरे दाद्याला विसरलं.
अगं माझ्या परीला घे ग.
ए प- परी लागे तिकडं.
इकडे ये, चल.
ओवळलं ओवळलं. माझ्या पोरीला ए आई उठ की.
दादा घे की फोटो बिटो घे ना.
ए म्हातारी आई फोटो घे की.
काय दिसतात ही आहे बघा पणजी, कशी वावळती बघा.
पणजी पणजी हा.
पणजीच की बघा
पण
इकडून उभा कर ना.
पका बघा, अजून तरी चेहरा सुकला नाही, अजून फाउंडेशन लावते बघितलं बघा.
मावशी
पणजी पणजी माझी आजी
बघा
ए दादा बास कर, चल.
पका बघितला हो, कशी चलते बघा.
आमची पणजी. अरे फाड फोटो यार पणजीला दाखवू दे की.
हम्म, असू दे निघतोय.
असू दे असू दे, काढताना घ्या डायरेक्ट. हा
बंद पडलाय ती, काय लागलं बघ.
हम्म, चालेल चालेल.
हात बारका आहे.
केक पकडायला लागला ना सोनू.
अगं बस ना, पडल फुटल.
उलट घातलंय ती.
जाऊ दे तंगडीभर, हा चल.
जाऊ दे काय
हम्म, झालं का?
झालं.
हम्म नाही घे बरं असा फोटो.
थांब की.
हे कोण राहिलंय फोटो काढायचं काढा.
चला की.
ते आतीने तुझा व्हिडिओ हे काढ, फोटो काढ.
तर फायनली मित्रांनो आमचं ओळून बिळून झालंय. चार्ज एक तार घालतो तोंडात आता तेवढंच राहिलं होतं.
नाही त्याला चार्जिंग कशी नासायची.
हा, आता काही ते म्हणायचं होतं. हा. मला चला
हे थांब.
जाऊ दे. केक केक कापून येत आपण घेऊ बा video.
Happy birthday.
Happy birthday Diva, happy birthday to you.
आपण वनी सोबत फोटो काढूया इकडे. अरे थांब की जाऊ नको.
आता आम्ही तसं त्यांनी कापू का काय मम्मी?
का उष्ट खाल्लं नाही का लहानपणी कधी?
केक खायचा आता.
खाल्लं नाही का कधी उष्ट?
हे तू गप.
तुम्हाला परत चालते काय परत आहे माझी गोष्ट. तर अशा प्रकारे आमचा धिंगाणा मस्ती घालत असा केक कापलेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला आमचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. जे नवीन असेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. Bye bye.